Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
पोलीस काका व पोलीस दिदी करणार विद्यार्थ्यांना मदत. धाराशिव जिल्ह्यातील पहिला उपक्रम. पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले मॅडम यांच्या उपक्रमांची होतंय कौतुक. शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना होणारा त्रास तसेच त्यांना माहिती पडणाऱ्या कुठल्याही प्रकारच्या गुन्ह्यांबाबत आता पोलीस काका व दिदी याकडे विशेष लक्ष देणार आहे. उपक्रम राबविण्याचे नियोजन पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी केले आहे. त्यानुसार उमरगा पोलीस स्थानक अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक शाळा महाविद्यालयातील मुलींच्या रक्षणासाठी त्या त्या हद्दीतील पोलीस ठाण्यातील दोन पोलीस कर्मचाऱ्यांकडे पालकत्व देण्यात आले आहे. पोलीस काका व दिदी उपक्रमाअंतर्गत प्रत्येक शाळेत एक पोलीस पुरुष कर्मचारी म्हणजेच पोलीस काका आणि महिला कर्मचारी म्हणजेच पोलीस दिदी अशी दोघांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे दोन्ही पोलीस अधिकारी नेहमी शाळेच्या आणि विद्यार्थ्यांच्या संपर्कात राहणार आहेत. शाळांमधील अल्पवयीन मुली, महाविद्यालयातील युवतींना कोणीतरी छेड काढली किंवा कोणी त्रास देत असल्यास त्यावेळी पोलीस काका व दिदी यांना माहिती देण्यात यावी. याशिवाय कोणत्याही व्यक्तीला, विशेषतः मुलीला, महिलेला काही अडचण आली आणि त्यांना तातडीने पोलिसांची मदत हवी असल्यास त्यांनी एकशे बारा या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
सध्या काही घटनांमुळे समाज ढवळून निघालेला आहे. लहान मुली व महिला वर्ग त्यांना पण सुरक्षित वाटत नाही असं सध्या थोडंसं वातावरण आहे. एक दोन घटना घडलेल्या आहेत, तर त्या घटनांच्या पार्श्वभूमीवर आमच्या माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी आम्हाला काही सूचना केल्या होत्या. त्यानुसार आम्ही पोलीस काका आणि पोलीस दिदी हा एक उपक्रम आपल्या तालुक्यात सुरू केला आहे आणि तो माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी पूर्ण जिल्ह्यात सुद्धा लागू केलेला आहे. तर आम्ही पोलीस काका, पोलीस दिदी यांचे फोटो आणि फोन नंबर, तसेच माझा फोन नंबर, माझा फोटो पण, म्हणजे मुलांनी ओळखावं, कुठे दिसलं तर आमच्याशी मोकळेपणाने बोला, असे लावून आम्ही एक बॅनर तयार केलेत आणि प्रत्येक शाळांमध्ये, प्रत्येक महाविद्यालयांमध्ये ते लावलेले आहेत. त्याचा उपयोग याच्यासाठी करायचा आहे की कुठलीही मुलगी असो किंवा लहान मुलगाही असो, ज्याच्याबाबत लैंगिक शोषण असेल किंवा कुठल्या प्रकारचा त्रास असेल, त्याला त्याच्या अस्तित्वावर घाला घातला जातोय असं जर कुठे वाटलं किंवा कोणी त्याला चुकीच्या ठिकाणी स्पर्श करतोय, बॅड टच गुड टच बाबत पण आपण नेहमी बोलतो आणि आम्ही शाळा शाळांमध्ये त्याचा प्रचार करतो, प्रसार करतो किंवा त्यांचं उद्बोधन करतो. तर तशी काही घटना असेल तर त्यांनी कृपया आमच्या पोलीस दिदीला आणि पोलीस काकांना फोन करावा. त्यांचं नाव आम्ही गुप्त ठेवू, त्यांचं नाव कुठेही उघड केलं जाणार नाही. जर त्यांना भीती वाटत असेल कसली तर ती पण त्यांनी आम्हाला उघडपणे सांगावी. अशा काही घटनांमधनं घाबरून किंवा वाईट वाट स्वतःच्या मनाला लावून घेऊन काही लहान मुलांनी किंवा वयात आलेल्या मुलांनी, पौगंड अवस्थेतल्या मुला मुलींनी आत्महत्या पण केलेल्या आहे. तर आत्महत्या करू नका, आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही कधीही आमच्याकडे या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.